हाय नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत ना? hind firya vlogger या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर पेठ तालुका म्हटला म्हणजे निसर्गरम्य तालुका. तर पेठ तालुक्यात पावसाळा सुरू झाला तर सगळीकडे हिरवगार आणि निसर्गरम्य असं वातावरण तयार होतं. तरी आज आपण पुन्हा एकदा चाललो आहे एका नवीन ठिकाणी. नवीन ठिकाणी म्हणजे एक ठिकाण जुनंच आहे, पण पेठ तालुक्यातील सर्व सर्वात प्रसिद्ध असं ठिकाण आहे बिलकसचा वॉटरफॉल, बिलकस VALLEY या ठिकाणी चाललो आहे आपण. आता मी आहे आंद्रुट्या फाट्याजवळ. आणि पेठपासून इथून हा रस्ता घाटाने आंद्रुटा, त्यानंतर उंबरपाडा, आडगाव, आडगाव उंबरपाडा, नंतर बिलकस अशा रूटने आपण चाललो आहे. तरी नवीन ब्लॉगचा आपण सर्वांनी आस्वाद घ्यावा आणि हा पेठ तालुका म्हणजे निसर्गरम्य असं तुम्ही भरघोस बघावा. बघा तुम्ही आजूबाजूला किती हिरव हिरवळ आणि मस्त असं आहे. तरी आज जाण्याचं खास कारण म्हणजे हर्सुलचे मित्र येत आहेत, ते पण ब्लॉगिंग करतात, तर आव त्यांनी खास बोलवलं आहे आपल्याला. तर आपण जातो आहे. आज रविवार आहे. तिकडनं येत आहे माही पाटील आणि गणाईक ब्लॉगर आणि त्यासोबत दोन तीन मित्र आहेत, तर ते येत आहेत, त्यांनी बोलवले, तर आपण जाऊयात आता बिलकसला. ते निघाले तिकडनं. हात तुम्ही जर सरळ आले तर ह्या रस्त्याला तुम्हाला नंतर आडगाव हे गाव वाट दिसेल. आडगाव क्रॉस केलं का नंतर पुढं आमचं गाव म्हणजे उंबरपाडा हे गाव आहे. तरी असं स्ट्रेट कंटिन्यू रस्त्याने यायचं तुम्हाला यायचं ठरलंच तर. इकडनं सरळ या रस्त्याने आल्यावरती आमचं गाव म्हणजे उंबरपाडा लागतं. त्यानंतर इकडं एक रस्ता जातो, हा भुवनला जातो. तर इकडं न जाता सरळ ह्या मार्गे बिलकसला जातो आहे आपण, बिलकस VALLEY पॉईंटला. तरी आपण पोचलो आहे. इकडं आहे माही, इकडं आहे गणायक ब्लॉगर आणि इकडे जीवन, तुम्ही ओळखतच असाल. तरी आम्ही आज तीन तीन ब्लॉगर आणि एक यूट्यूबर, म्हणजे क्रिएटिव्ह फिल्म्स ना आपलं, हां, क्रिएटिव्ह ट्रायबल फिल्म प्रोडक्शन. तरी आज आपण बिलकस इथे जमलो आहे. तरी आज धमाल करणार आहे काहीतरी मस्त बघ करूयात. तरी ब्लॉगला कंटिन्यू बघा. माई
गाईज, माझा महेश कुरगडे म्हणून चॅनल आहे, सबस्क्राईब करायला विसरसाल नको.
नको करसाल रे, हा नवीन हा द्या ना. आधीच का काय ब्लॉगर झालाय ना, मधीच येतोय. हा आता इथे फोटोग्राफी आहे, तर फोटोग्राफीच करावी ना गपचूप. हा ना,
परवड नाही आता फोटोग्राफी करायला लागत, काय सांगत आता, काय कुछ नया ट्राय कर रे.
काय रे, बरोबर का नाही? आधीच ब्लॉगर जास्त आहे तर बरोबर आहे का नाही?
तर मित्रांनो, hind firya vloggerला मी फक्त यूट्यूबवरती बघत होतो, आज समोरासमोर बघून खूप चांगलं वाटलं. आणि व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो, कारण खूपच छान होणार आहे. आम्ही एवढे तिघे तिघे व्लॉगर सोबत आहे.
हां, धन्यवाद. जीवन
काय नाही गाईज, मस्त आम्ही आता एन्जॉय करणार आहे. मस्त आम्ही काहीतरी आता भजे वगैरे बनवून खाऊ, काहीतरी बनवायला आणलाय.
बघू आता. तरी हे आहे बिलकस आणि आपले मित्र भेटलेत. आता आपण इकडनं जाऊ, तुम्हाला दाखवतो.
वळा वळाला जाऊ, वाटा वाटायला जाऊन आम्हाला एन्जॉय करू.
हा कपडे हे आहे मंदिर, हनुमानाचं मंदिर आहे. आणि तरी इथं आल्यावरती जरा सावकाश या, कारण की खूप जणांना इकडं येऊन जरा पाण्यात वगैरे उडी मारली, आंघोळ केली आणि त्यावेळेस त्यांचा जीव गेलेला आहे. तरी इथं आल्यावरती शक्यतो पाण्यात उडी मारू नका, कारण की तिथं एक मध्ये कुंड आहे. तरी इथं खूप टुरिझम येतात बाहेरून, लांबून लांबून, शक्यतो नाशिक वगैरे.
आणि इथला असा हा नजारा खूप छान आहे. इथं दाखवतो तुम्हाला. इथं हे असं आहे बिलकसचा धबधबा. आणि हा उगाच कपडे धुवत बसलाय, हा टाइमपास करतोय हा पकात. इथं आम्ही कामाला लागलोय आणि हा बुटा धुवतोय. ए आवर पटकन. तरी मित्रांनो आता आपण भज्यांची पहिली प्रोसेस म्हणजेच बटाटे कापून घेऊ. काय मस्त माई मस्त कपडे धुवून आलाय आणि इथं आता आमची तयारी झालेली आहे.
टाकू त्याच्यात टाक ना.
मिक्स कर मिक्स कर.
मिरची करते का?
वाईट भुकेला हा बटाटा कसाच का सुटलाय?
बटाटा कच्चा खाना आहे तो.
टायलो टाका.
काय नाही. टाक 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 लगेच दोन तीन.
टाक टाक.
भेटले ते पण असेच आमच्यासारखेच कॅम्पिंग करतात आणि ते पण आहेत. सर तुमचा इंट्रोड्यूस.
मी सोमनाथ शिंदे नाशिकवरून आलो आहे. या ठिकाणी ब खूप ऐकलं होतं या बिलकस व्हॅलीबद्दल आणि खूप शोधत शोधत या ठिकाणी आलेलो आहे. पण इथं बघितल्यानंतर सगळा थकवा दूर झालेला आहे आणि एकदम छान असं वाटतं. त्यात तुमच्यासारखे मित्र या ठिकाणी भेटले, खूप बरं वाटलं.
ओके सर, एकदा तुमचं.
माझं नाव मोहन क्षीरसागर, मी राहायला ओझर, नाशिक, जिल्हा नाशिक, तालुका निफाड. आम्ही दोघंही शिक्षक आहोत. अ, मराठा विद्याप्रसारक समाज ना या ठिकाणी आम्ही दोघंही कार्यरत आहोत. आम्हाला खूप आनंद वाटला आणि आम्हालाही असं वाटलं की खूप समाधान वाटलं तुमच्याकडे बघितल्यानंतर की आम्ही आमचं पण फिरण्याचं खूप आवड आहे अशी ठिकठिकाणी जाणं वगैरे. बिलकस व्हॅलीला आम्ही पहिल्यांदा येतोय, पण हे सगळं बघितल्यानंतर अ, आम्हाला एक समाधान झालं की आमच्यासारखंच कोणीतरी आम्हाला या ठिकाणी भेटलं, समाधान वाटलं एकदम. आणि.
आणि thank you so much sir की तुम्ही आमच्याकडे आलेत, आमचं लोकेशन बघायला आले आणि वातावरण तुम्हाला आवडेल असं नक्कीच आहे इकडचं वातावरण. तर असंच भेटूया परत एकदा कुठेतरी नवीन ठिकाणी.
तरी आम्ही इथं भजे करत होतो, त्यात आम्हाला इथं नाशिकहून आलेले सर भेटले. दोन सर आहेत तिकडे काय, त्यांना पण फिरण्याची खूप आवड आहे. त्यांनी त्यांच्याशी गप्पा मारून झाल्या, एकदम निवांत वेळ गेला. त्यांना असं म्हणजे त्यांचं पण प्रोफेशन शिक्षण आहे, पण ते पण असं फिरण्यासाठी ते खूप त्यांचा एक आवड आहे. तर ते त्यांनी एकदम मस्त बोलले, त्यांच्याशी मैत्री झाली. तरी तुम्ही ब्लॉगमध्ये बघाल, त्यांनी इंट्रोड्यूस केलं आहे स्वतःला, दाखवेन मी तुम्हाला.
वास झाला यार.
नाही लागतील आपल्याला, काय लागेल आण ना अजून एक.
आहार आहार आवरच काय लागेल.
काय रा हो काय. तरी मित्रांनो मस्त जेवण झालं, आपण खिचडी खाल्ली आणि भजे काढलेले ते खाल्ले. कसा होता जेवण?
एकदम मस्त, एकदम भारी लागला. मस्त भजे, मस्त भजे, मस्त कांदा भजे, साधे भजे.
कांदा भजे वगैरे आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे आज भजे केले. आणि मस्त अशा या सुंदरशा वॉटरफॉलजवळ बसून इथंच बसलेलो, बघितलं असेल तुम्ही.
मजा आ गया मजा. तर गाईज एक नंबर असा वॉटरफॉल आहे आणि मी सजेस्ट करेल तुम्हाला कधी पण तुम्ही या इथे. तो मुमेंट एकदम खूप छान असे आहे आणि वातावरण पण खूप छान असतं इथे. पाणी अजून पण माझ्या मते दोन महिने तरी कंटिन्यू राहणार आहे. तर तुम्ही कधी पण या आणि व्हिडिओ इथे वॉटरफॉलला भेट द्या, नक्कीच तुम्हाला तो आवडेल.
तरी सगळं झालंय, आम्ही बॅकअप केलंय आणि चाललोय आता आपापल्या घरी. तरी माही काय म्हणशील शेवटचा? कसा वा
एकदम भारी वाटलं, सगळं एकदम फुल झाल्यासारखं वाटत आहे. आता घरी जाऊन निवांत पडल असा.
ढेरी पण फुल झालेली आहे तुझी. जीवन
एकदम मस्त फुल एन्जॉय केला आम्ही. तुम्ही पण या कधी भेट द्यायला इथं दाब काय बिलकसला.
बिलकस.
हा, बिलकसला भेट द्यायला कधी.
मित्रांनो, जरी तुम्हाला यायचं असलं तरी नाशिकपासनं पासष्ट किलोमीटर आहे, पासष्ट किंवा सत्तर किलोमीटर. आणि हर्सुलवरून यायचं तर तिकडनं पंच्याहत्तर पडेल तुम्हाला. तरी नक्की भेट द्या. गणा, कसा गेला आजचा दिवस?
मित्रांनो, खूपच छान वाटलं, एकदम मस्त मज्जा खूप केली आम्ही. फर्स्ट टाइम असं भजे तळलंय आम्ही बाहेर येऊन. आणि मित्रांनो, आता आम्ही जाम दमलोय, तर आता काही बोलू शकत नाही.
चलो गाईज, तरी भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
जीवावर आता जीवावर झाला आमचे.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आवडला तर मित्रांना जरूर पाठवा आणि तुम्हाला जर यायचं असेल तर कमेंटमध्ये टाका, आपण येऊ सोबत.